नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. प्रभाग क्रमांक 32 मधील सर्वसामान्य नागरिक किंवा इच्छुक नगरसेवक यांना निलेश भाऊ वांजळे यांचं नाव माहीत नाही असं होणार नाही. सर्वसामान्यांचे प्रश्न तसेच त्यांच्या समस्यासाठी झटणारे निलेश भाऊ वांजळे आज आपल्या स्टुडिओला आलेत. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
भाऊ, आमच्या प्रेक्षकांना तुमचा अल्प परिचय द्या आणि तुम्ही राजकारणात कसे आले किंवा असं काय घडलं की तुम्हाला राजकारणात यावं लागलं?
तुमच्या सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार. मी निलेश वांजळे. गेले 4 वर्ष झाले मी वारजे या भागात आम आदमी पक्षाचं काम करतोय आणि राजकारणात मी कसा आलो, का आलो, असं खूप मोठी ट्रॅजेडी वगैरे नाही आहे. त्याच्यामागं साधं सोपं त्याच्यामध्ये आहे की जे प्रशासन आहे ते सर्वसामान्य नागरिकांची कामं पूर्णपणे लवकर करत नाही आणि ह्याचं कुठेतरी फ्रस्ट्रेशन होतं. बरेच जे भ्रष्टाचार होते, भ्रष्टाचार दाबून ठेवले जायचे आणि सर्वसामान्य माणूस टॅक्स भरून सुद्धा त्याच्या हक्काच्या सुविधा भेटत नाही. ह्याला खूप मी वैतागलो होतो. असं कधी कधी वाटायचं मला की डेक्कनच्या चौकात बॅनर घेऊन थांबावं आणि विरोध करावा आणि त्यानंतर लक्षात आलं की हे सर्व करण्यापेक्षा एक आम आदमी पक्षासारखा एक चांगला पक्ष आहे आणि माझे मुद्दे तेच आहे, शिक्षण, आरोग्य, चांगले रस्ते हेच आहे. त्यामुळं खरं तर मी राजकारणात आलो.
बरं भाऊ, आपण पर्टिक्युलर प्रभाग क्रमांक 32 बद्दलच बोलू. गेली 4-5 वर्ष तुम्ही तिथंच काम करताय सातत्याने, तर तिथं तुम्ही अशी काय कामं केली आहेत की जनतेने तुम्हाला यावेळेस निवडणुकीत निवडून दिलं पाहिजे?
प्रभाग क्रमांक 32 आत्ता पडलाय. अगोदर खरं तर प्रभाग क्रमांक 35 होता, तो त्यावेळेस 10 नंबर गेट खडकवासल्यापर्यंत माझ्या प्रभागाची हद्द होती. आत्ता प्रभाग क्रमांक 34 आणि 35 एकत्र होऊन प्रभाग क्रमांक 32 हा तयार झालेला आहे. आणि माझी कामं म्हणसाल तर मी फार खडकवासल्याच्या धरणापासून आपल्या कर्वेनगरच्या ब्रिजपर्यंत जी जुनी हद्द होती तिथपर्यंत मी कामं केलेली आहेत. मग साहजिक अशी कामं जी सर्वसामान्य नागरिकाला पाहिजे, मी बऱ्याच रस्त्यांवरचे खड्डे भरलेले आहेत. ड्रेनेजच्या लाईनचे जे प्रॉब्लेम होते, गणपती माथ्याला एवढं गटार व्हायचं, वारजे चौकात पावसाळ्यात बिकट परिस्थिती होती, ती कामं कुठेतरी मी प्रशासनाच्या मार्फत ती करून घेतलेली आहेत.
बर.
त्याच्या व्यतिरिक्त पण अंतर्गत जे रोड होते, तुम्हाला रोड मुख्य रोड बऱ्यापैकी छान दिसतात, पण अंतर्गत रोडची इतकी बिकट अवस्था आहे. शिवणे या गावामध्ये ग्रामपंचायत काळात झालेले कॉन्क्रीटचे रस्ते एवढे निकृष्ट दर्जाचे होते की तिथे एकही रस्ता विदाऊट खड्डेवाला एकही रस्ता तुम्हाला भेटणार नाही.
अरे बापरे.
तिथं आपण कामं केली आहे. शिवणे भागामध्ये बऱ्याच ठिकाणी ड्रेनेज लाईनचे प्रॉब्लेम होते, तिथे ड्रेनेज लाईन आपण टाकून घेतलेले आहेत. शाळांमध्ये म्हणजे मोस्टली तुम्हाला सांगतो, आपल्या महानगरपालिकेच्या शाळांमध्ये शिक्षक नव्हते, त्या शिक्षक उपलब्ध करून दिले.
बर.
मुलांना जे टॉयलेट्स, म्हणजे एक मुलगी माझ्याकडे आली, काका आमच्या जे स्वच्छतागृह आहे त्याला दरवाजा तुटलेला आहे. म्हणजे मला इतकं वाईट वाटलं की मी सुद्धा त्या शाळेतनं कुठंतरी पुढं गेलो आहे महानगरपालिकेच्या, तर त्या स्वच्छतागृहांची नीटनेटकेपणा करा, अशी बरीच कामं मी आपल्या प्रभागात केलेली आहे.
त्या अनुषंगाने नक्कीच मला तरी वाटतं की मी कामं केलेली आहे आणि ती कामं घेऊनच मी जनतेसमोर जाणार आहे.
बरोबर. पण ही कामं करत असताना तुम्हाला काही अडचणी आल्या का? कारण की तुमची सरकार नाही आहे, सत्ता नाही आहे, फक्त प्रशासनाला डायरेक्ट तुम्ही जाऊन बोलले आणि तुमचं काम झालं की काही अडचणी आल्या, कसं झालं?
अडचणी बऱ्याच येतात, पण माझं असं, आमची जरी सत्ता नसली तरी महानगरपालिकेत काम करणारे हा मराठी माणूसच आहे आणि महाराष्ट्रातील आहे आणि माझ्यासारखा व्यक्ती जो कामासाठीच जातोय, त्या अनुषंगाने मला महानगरपालिकेतल्या 50%पेक्षा जास्त अधिकाऱ्यांकडनं चांगलं सहकार्य मिळालं.
बरोबर. बरं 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 बरं.
50%पेक्षा जास्त सांगतोय मी तुम्हाला. तिथं काही ठिकाणी वाईट अनुभव आले. विरोधक सांगणार की निलेश वांजळेचे काम नका करू, कारण पर्टिक्युलर 2022ला जेव्हा मी राजकारणात उतरलो तेव्हा सगळे मला वेडा म्हणायचे, अरे हे काय चालणार नाही, हे काय चालणार नाही.
अरे हम्म, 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 हम्म.
पण गेले 4 वर्ष झाले जे सातत्याने काम होतं, त्यामुळं आत्ता जी विरोधकांनी दहशत माझ्या नावाची घेतलेली आहे ती त्या 4 वर्षाच्या कामाची सातत्याने होतं.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
आणि मला फरक पडत नाही, मला कोणी वेडा म्हणावं, मला कोणी शिव्या द्याव्या, काही मला फरक नाही पडायचा. मी फोकसली काम करतोय की सर्वसामान्य जनतेला हक्काच्या सुविधा द्यायला पाहिजे, त्या अनुषंगाने मी कामं करतोय आणि त्यासाठी मी वेळोवेळी आयुक्त साहेबांना भेटलेलो आहे, त्यांच्या खालच्या इंजिनियर्सला भेटलो आहे, त्यांच्या खालच्या कनिष्ठला भेटलेलो आहे.
हम्म, हम्म. बरं.
आपल्या वारजेमध्ये जी निवडक लोक असतील की ज्यांना सिस्टीम माहिती आहेत की कोणत्या कामासाठी कोणाकडे जायचं आणि कोणत्या कामासाठी कोणाकडे जायचं, जर खालच्यानी काम नाही केलं तर मी वरच्याकडे जातो आणि वरचं मग बरोबर त्याची ठासतो.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
त्यामुळं एक चांगली दहशत तिथं आहे आणि त्या दहशतीमुळंच कुठंतरी सर्वसामान्यांची इतकी मी कामं करू शकलो.
हम्म, हम्म. बरोबर. भाऊ, प्रभाग क्रमांक 32 मधील जे नगरसेवक होते, आता तर 4 वर्ष झालं प्रशासन आहे, तर त्या नगरसेवकांनी महानगरपालिकेतून निधी आणला, त्यांनी ती काम दाखवले केली, मग तसं तुमच्याकडं काय असं आहे की तुम्ही काय निधी आणला किंवा काय कामाचं स्वरूप होतं तुमचं?
हो. मी बऱ्याच वेळा हे सांगत आलेलो आहे, हे निधी आणलं हे बरेच लोक म्हणतात, हे काही गोष्टी हास्यास्पद वाटतात मला.
हम्म,
वारजेत काही म्हणतात आम्ही 600 कोटीचा निधी आत्तापर्यंत वारजेसाठी आणलाय, कोणी म्हणतं आम्ही 100 कोटीचा आणलाय, कोणी म्हणते 200 कोटीचा आणलाय.
हम्म, हम्म.
मला सर्वसामान्य नागरिकांनी खरंच सांगावं की एवढं जर सगळा निधी आपल्या वारजेत आला असता तर खरंच सांगा आपले रस्ते एवढे खड्डेमय राहिले असते का?
बरोबर.
आपल्या शाळात ज्या महानगरपालिकेच्या शाळा आहेत त्यांच्यामध्ये इतकी समस्या निर्माण झाली असते का?
बरोबर.
तिथल्या मुलांना एवढे प्रॉब्लेम आहे, शिक्षक नाही. तुम्ही साहजिक आहे आपल्या दवाखान्यांमध्ये गोळ्या औषधं नसतात, ही परिस्थिती आहे. कुत्रं चावलं महानगरपालिकेच्या दवाखान्यात गेला तिथे तर लस नाही आहे. जी लोकं म्हणतात की आम्ही 600 कोटी रुपयाचा निधी आणला, 100 कोटी आणला, 200 कोटी आणला, हे सगळं कागदावर आहे आणि फक्त म्हणण्यापुरतं आहे.
अरे वा.
मला तरी वाटत नाही की एवढं जर निधी आणला असतं तर वारजे कुठच्या कुठं गेलं असतं. आणि राहिलं माझं तर मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, जवळपास मी 15 ते 20 कोटी रुपयाची कामं गेले 4 वर्षात माझ्या प्रभागात केलेली आहेत.
बर.
त्यातलं 5 कोटीचं काम वारजे ब्रिज खाली जे पावसाळ्यात ओढ्यासारखी परिस्थिती वारजे ब्रिज खाली असायची, पाणी खूप मोठ्या प्रमाणात असायची, ती ड्रेनेज लाईन आयुक्त साहेबांच्या मागे लागून कुठेतरी आणली.
हो हो.
मी त्याची फ्लेक्सबाजी केली नाही, माझ्या जागी 4 वेगवेगळ्या पक्षातल्या 4 नेत्यांनी तिथं फ्लेक्सबाजी केली.
हम्म, हम्म, हम्म.
गणपती मातापासून वारजे चौकात 2 वर्षाला ड्रेनेज लाईन वाहत होतं, ज्या माय माऊली बाप माणूस सकाळी कामाला जायचे, त्याच्या अंगावर ते घाण पाणी उडायचं.
बरोबर. हम्म, हम्म.
सातत्याने पाठपुरावा केला, त्याच्या तिथं महानगरपालिकेने 50 लाख रुपयाचा निधी दिला, उद्घाटन केलं आमदारांनी, बॅनर लागले तिसऱ्यांचे.
अरे बा.
हे खूप नालायक राजकारण. तसंच ते रामनगरच्या कॅनल रोडवर तशीच परिस्थिती आहे. आणि आपल्या भागात अशी बरीच अशी कामं आहेत ते आम्ही केलेली आहे. G20मध्ये खरं तर जो निधी आला होता तो सिंहगड रोडला आला होता. विजी कुलकर्णी तत्कालीन पथविभाग प्रमुख होते, त्यांच्या मागं लागून जवळपास 2 कोटी रुपये खर्च करून वारजे ब्रिजपासून गणपती माथा A1 क्वालिटीचं डांबरीकरण केलं आणि त्याच्यानंतर हे ड्रेनेज लाईनसाठी उकरलं, नालायकपणा महानगरपालिकेचा.
बर. बर. हम्म.
अशी बरीच मी कामं केलेली आहे. येणाऱ्या निवडणुकीच्या अगोदर सगळा ताळेबंद मी माझ्या जनतेसमोर मांडेल.
मग हे जे तुम्ही केलेल्या कामाचं श्रेय दुसरी लोक लाटतात, मग त्यावेळेस तुमची भूमिका काय असते किंवा तुम्हाला काही वाईट वाटतं का?
वाईट वाटतं मला, अगोदर खूप वाटायचं, नंतर माझ्या लक्षात आलं की ह्यालाच कुठंतरी नालायक राजकारण म्हणतात.
बर.
आपल्याला ते नालायक राजकारण करायचे नाही. आपल्याकडं पाठपुरावा केलेले सगळे डॉक्युमेंट्स आहेत, फोटोज आहेत, म्हणजे पोस्ट आहेत. आणि खरं तर अशी जेव्हा परिस्थिती होती तेव्हा मी माझे फेसबुक म्हणजे Instagram सोशल मीडियाच्या माध्यमातून ते करेक्ट करत असतो की खरंच कुणी कामं केलीत बघा, मी तिथं काय केलं होतं, कुणाला लेटर दिले, कुणाच्या मागून निधी आणलाय, हे सगळ्या गोष्टी मी सोशल मीडियावर हे करतो.
हम्म, हम्म, हम्म.
आणि बरीच लोकांना माहिती आहे की कोण दिखावा करतोय आणि कोण खरं काम करतोय ते.
बर. भाऊ, येणाऱ्या निवडणुकीत तुमची काय ब्ल्यू प्रिंट रेडी आहे किंवा तुम्ही भविष्यात काय मोठे प्रकल्प करणार आहात का जनतेसाठी?
विकासाची ब्लू प्रिंट आणि मोठे प्रोजेक्ट म्हणजे विकास नाही आहे.
हम्म,
आपल्या वारजेमध्ये खूप मोठमोठे प्रोजेक्ट झालेले आहेत.
हम्म, हम्म.
महानगरपालिकेच्या निधीतनं मोठं हॉस्पिटल झालं, ते खाजगीकरण करून ते चालवलं जातं आहे.
बर. बर.
आपल्या वारजेमध्ये 7 पाणी पुरवठ्याच्या टाक्यात आपल्या प्रभाग क्रमांक 32 मधलं म्हणतोय मी, बरोबर.
बर.
त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात शाळा आहेत. हे खूप मोठे मोठे प्रकल्प आहेत.
हम्म,
खरंच विकास करायचा आहे ना तर गल्लीतल्या जे रस्ते आहेत ते आपल्याला कुठंतरी नीट करायचे आहेत, गटर लाईनी नीट करायचे आहेत. रामनगरमध्ये 25 वर्षापूर्वी टाकलेल्या ड्रेनेज लाईन आहेत, त्यांच्या कॅपॅसिटी संपलेली आहे, ते कुठंतरी आपल्याला काम करायचं आहे.
हम्म.
जे शाळा आहेत त्या शाळांची डागडुजी करायची, त्या शाळांमध्ये शिक्षक द्यायचे आहेत. जे दवाखाने आहेत त्या दवाखान्यांमध्ये कुठंतरी गोळ्या, औषधं, डॉक्टर, कर्मचारी पुरवणं हे खरं तर सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. मोठे प्रकल्प होणं म्हणजे विकास नाही आहे.
बर.
ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत त्या गोष्टी नीटपणाने चालवणं, त्याचा जनतेला फायदा करून देणं, ह्यालाच खरं तर काम म्हणता येईल. आणि हीच माझी वारजेची ब्लू प्रिंट असेल.
मग भविष्यात असं काही प्रभाग क्रमांक 32 साठी तुमच्याकडे काही असं प्रोजेक्टच म्हणता येईल त्याला की ज्याच्यामुळे सामान्य जनतेला त्याचा फायदा होईल?
नक्की 100%. आता ह्याच्यामध्ये प्रोजेक्ट सांगतो मला, वाहतूक कोंडीची एक मोठी समस्या आहे.
बर.
वाहतूक कोंडीला फक्त वारजेतनं एकच रोड जातो असं नाही, जो कॅनल रोड आहे त्याची अवस्था काय, गेले मी 6 महिने झाले त्याच्यासाठी भांडतोय.
बर.
तुम्ही बऱ्याच न्यूज चॅनेलवाल्यांनी तो मुद्दा उचलला, दसऱ्याला मी पूजा केली होती. हे काय वैयक्तिक माझ्या ह्याच्यासाठी नव्हे, हे जनतेसाठीच हे चाललं होतं.
हम्म, हम्म. बरोबर.
त्याचप्रमाणे जो नदी पात्रातनं जाणारा रोड आहे का थांबवला आहे, आपल्याला भागातले नेते का त्याच्यावरती काम करत नाहीये?
हम्म, हम्म. हम्म,
पाण्याची समस्या, धरणं आपल्या इथं जवळ आहे तरी पाण्याची समस्या अशी अर्धा जो प्रभाग आहे तिथं पाण्याची समस्या आहे. शिवणे भागात गेलं तर काही सोसायट्यांना 4-4 दिवस पाणी येत नाही, टँकरनी मोठ्या प्रमाणात पाणी आणायला लागतं.
हम्म. अरे बाप.
शाळांची अवस्था, शिवण्यात नव भारत हायस्कूलला माझं शिक्षण झालं. आयरे गावातील गुलाबराव वांजळे शाळेमध्ये महानगरपालिका शाळेत 7वीपर्यंत शिक्षण झालं.
हम्म.
त्या शाळेत आता पट आहे पण त्यांना शिकवायला शिक्षक नाही आहेत, त्यांना पाहिजे त्या सुविधा नाही आहेत तिथे.
अरे बाप.
तर या गोष्टींवरती कुठंतरी हे करणं आणि जे मला पक्षाने शिकवलं आहे, चांगले रस्ते, वाहतूक मुक्त रस्ते, चांगल्या शाळा, दवाखाने, योग्य दवाखाने जिथं सगळ्या गोष्टी असतील, मुबलक पाणी पुरवठा आणि चांगली वाहतूक व्यवस्था म्हणजे बस असेल किंवा रिक्षा असेल, ह्या सगळ्या गोष्टींसाठी येणाऱ्या काळात मी काम करणार आहे.
भाऊ, दिल्लीमध्ये आपचं सरकार होतं, फार मोठ्या मताधिक्याने आले होतं, पण ते तेवढ्याच मताधिक्याने परत गेलं. तर त्यावेळेस तुम्ही जनतेसमोर जाताना की तुम्हाला त्याचा नुकसान किंवा काही तोटा होणार तुम्हाला असं वाटतं का?
खरं तर दिल्लीचा थोडाफार इम्पॅक्ट पडेल, मी नाही असं म्हणणार नाही, कारण लोक ताने मारतात माझ्यासारख्या सामान्याला, अरे तुमची दिल्लीतली सत्ता गेली. पण दिल्लीतली सत्ता जाणं हे तिथल्या नालायक राजकारणाचा बळी आहे.
हम्म.
केजरीवालांसारखा चांगला माणूस जो एक क्लास 1 ऑफिसर आहे, 3 टाइम ते दिल्लीचे मुख्यमंत्री होते, 3 वेळा लोकांनी संधी दिली, पण यावेळेस खूप घाण राजकारण झालं.
हम्म, हम्म.
एक तर पहिलं राजकारण होतं तिथलं हिंदू मुस्लिमचं एक राजकारण केलं तिथं.
हम्म, हम्म, हम्म.
दुसरी गोष्ट, यमुना नदी इतकी घाण झालेली आहे, भाजपचं सरकार आलं तर आम्ही साफ करू असं म्हणून त्यांनी तिथे हे केलं, पण ते झालं का नाही.
हम्म.
आता छटपूजेला बघा काय बिकट अवस्था होती, आता पण खूप बिकट अवस्था होती. हवेचं तिथल्या राजकारण केलं की हवा इतकी घाण आहे, पण दिल्ली सरकार असताना तिथला AQI जेवढा होता म्हणजे जेवढा कमी होता, आता जर कॅल्क्युलेट केला त्याच्यापेक्षा खूप जास्त आहे. लोकांना इतके आजार व्हायला लागलेत. तर हे एक जे IT sale जे आहे भारतीय जनता पार्टीची, यांनी एक नेरेटिव्ह सेट करून केजरीवालांवरती खोट्या केसेस टाकून, एक तरी मला सांगा, एक तरी केसमध्ये पुरावे भेटले का? जर पुरावे असते तर सत्येंद्र जैन, संजय सिंग, त्यानंतर मनीष सिसोदिया, अरविंद केजरीवाल, अहो एका माणसाकडच्या ह्याच्यावरती ठोस असे कोणतेच हे नाही.
हम्म. हम्म.
सुप्रीम कोर्ट म्हणते ईडीला, सीबीआयला की तुम्ही पुरावे द्या म्हणून.
बरोबर.
तर हे खूप नेरेटिव्ह सेट केला गेला आणि त्या नेरेटिव्हला तिथली जनता खरं तर बळी पडली आणि जनतेने आम आदमी पार्टीच्या विरोधात कौल दिला. पण गेले 4च महिने झाले तिथलं सरकार म्हणून जनता खूप मोठ्या प्रमाणात पस्तावली. प्रत्येक माणूस आता तिथं अरविंद केजरीवाल यांचं नाव घेतोय की केजरीवाल साहेबच बरे होते म्हणून.
मग तुम्हाला असं वाटतं का की तिथल्या जनतेची फसवणूक झाली?
100% जनतेची फसवणूकच झालेली आहे. बिहारमध्ये काय झालंय तेच झालंय, अहो महाराष्ट्रात पण तेच झालंय, असं काही वेगळं नाही झालं. फक्त तात्पुरतं इलेक्शनच्या टायमाला 1500 रुपये, 10,000 रुपये देणं आणि त्याच्यावरती 5 वर्षाचा विकास करू आम्ही असं भूल थापा देणं आणि जनता त्याच्या माध्यमातून तुम्हाला निवडून देतील, नंतर 5 वर्ष तुम्ही जनतेची फसवणूकच करता.
मग केजरीवाल पॅटर्न जो होता दिल्लीत, तो पॅटर्न आपल्या महाराष्ट्रात, पुण्यात किंवा वारजेमध्ये चालेल का?
माझी तर खरं मनापासून इच्छा आहे, खरंच जर देशाला विश्वगुरू करायचं असेल तर केजरीवाल पॅटर्नचीच अख्ख्या देशाला गरज आहे. नुसतं इकडं तिकडं जाऊन ह्या नेत्याला भेटा, त्या नेत्याला भेटा अशाने आपण विश्वगुरू होणार नाही. जर भारतातील प्रत्येक मुलगा चांगला शिकला तर तो बाहेर देशात काही जाऊन काम धंदा करू शकतो, तिथं बिझनेस करू शकतो आणि त्या अनुषंगाने भारत हा विश्वगुरू होऊ शकतो. आणि महाराष्ट्र आणि पुणेचं म्हणताय तुम्ही, पुणे हे खरंच विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जातो. पण आत्ताची परिस्थिती बघा ना, पैसे घेऊन नुसते शिक्षण देतात. अहो, केजरीवालांचा हा पॅटर्न आपल्या वारजेत, आपल्या पुण्यात आला ना तर इतके गोरगरिबांची मुलं शिकतील आणि त्याचं पुण्य जे आहे ते नक्कीच सरकारला येणाऱ्या काळात लागू शकतं. त्यामुळं केजरीवालांचा पॅटर्न हा पुण्यात चालणार, फक्त तेवढी समजदार लोक आपल्या वारजेत आणि पुण्यात असायला पाहिजे.
भ्रष्टाचार हा जो मुद्दा आहे सर्वात मोठा, तुम्ही त्याच्यावर सतत बोलत असता किंवा ते ज्यांनी भ्रष्टाचार केलाय त्यांची नावं वगैरे, त्यांची कामं पुढे आणता, मग तुम्हाला कधी भीती वाटत नाही का किंवा विरोधकांनी कधी तुम्हाला त्रास दिला नाही का?
त्रास तसा डायरेक्टली कुणीच देत नाही, कारण राजकारणात आपल्या इथं भरपूर मुरंबी राजकारणी आहेत. डायरेक्ट कुणी त्रास देत नाही, पण इनडायरेक्टली भरपूर त्रास देण्याचा प्रयत्न करतात. पण काय हे नाही. आणि तुम्ही घाबरायचं म्हणला तुम्ही, मी छत्रपती शिवाजी महाराजांना माझा आदर्श मानतो. ज्या छत्रपती महाराजांनी त्यावेळेची परिस्थिती, आता तरी चांगली परिस्थिती, त्यावेळेस खूप बिकट परिस्थिती, अशा वेळेस त्या मुघलांविरुद्ध मुघलांविरुद्ध लढून आपल्या स्वराज्याची निर्मिती केली. मी ते त्यांचा मावळा आहे, छोटासा मावळा आहे मी. आणि काय नाही, ह्या जन्मात एखादं पाप करून मारण्यापेक्षा मी चांगल्या कामासाठी मेलोय, चांगल्या कामासाठी म्हणजे हत्या जरी झाली ना तरी चालेल, त्याची काही भीती बाळगायची मला गरज नाहीये.
भाऊ, प्रभाग क्रमांक 32 मधील रामनगर एरिया आणि गोकुळनगर पठार हा एरिया किंग मेकर मानलं जातं की ह्या दोन भागातले मतं पडली की माणूस जिंकतोच. मग या स्पेसिफिक या दोन भागासाठी तुमच्याकडे काय प्लॅन आहे की ज्यांच्यामुळं या दोन भागातील लोक तुम्हाला मतदान करतील?
साधारणतः रामनगरचं मतदान जे आहे एक 17,000 मतदान आहे आणि गोकुळनगर पठाराचं पण जवळपास 12-13 हजार मतदान आहे. आणि आपल्या प्रभागाची आता मतदारसंख्या आहे 82,000, त्यातनं हे कॅल्क्युलेट केलं तर 27-28 हजार मतदान आहे. तर नक्कीच ही किंग मेकर आहे. पण त्या भागात मी विधानसभेला काम केलं आहे, लोकसभेला पण काम केलं आहे आणि मी त्या भागात मताधिक्य मिळवून दिलेलं आहे. लोकसभेला सुप्रियाताईंनाही मी त्या भागात मताधिक्य मिळवून दिलेलं आहे आणि विधानसभेला सचिन भाऊ दोडके यांना सुद्धा मताधिक्य मी मिळवून दिलेलं आहे. सगळं रेकॉर्ड माझ्या फेसबुकला आहे त्याच्यामध्ये. आता रामनगरमध्ये काही लोक म्हणतात ठराविक एकाच व्यक्तीचं तिथं प्राबल्य आहे, पण असं काही नाहीये. तिथली सुद्धा जनता वैतागलेली आहे आणि बरीच जनता माझ्या मागे आहे, कारण मी मोठ्या प्रमाणात तिथं काम केलेलं आहे.
बरोबर.
तुम्हाला माहिती नसेल की रामनगरमध्ये फायर ब्रिगेडची गाडी जाऊ शकत नव्हती, तर सगळ्यात पहिल्यांदा मी आणि आमच्या सुरेखाताई भोसले यांनी त्या गाडी वारजे गावातून घालून त्या मधल्या रोडनी गणपती मातेपर्यंत नेली की येणाऱ्या काळात जर रामनगरला कुठे आग लागली त्यासाठी काहीतरी उपाययोजना पाहिजे. हे आम्ही कामं केली. ड्रेनेजची मोठ्या प्रमाणात कामं केलेली. लोकांना काही वरच्या भागात, रोडच्या वरचा भाग आहे रामनगरचा, डोंगरी भाग आहे, तिथं पाणी जात नाही, त्या पाण्याचं काम केलेलं आहे. खान वस्तीतले सतत आम्ही प्रश्न मांडलेले आहेत आणि काम केलेलं आहे. तसंच गोकुळनगर पठार हे आहे, तिथे पण तो एक तर बीडीपी झोन आहे, बऱ्याच लोकांना माहिती नाहीये, तो बीडीपी झोन आहे.
बर.
आम्ही बऱ्याच वेळा कामं करण्यासाठी तिथं मागणी करतो, पण म्हणतात की बीडीपी झोन आहे, आम्हाला तिथं कामं करता येत नाही. मग तिथे आम्ही थोडी थोडी दुरुस्तीची कामं तिथं बरीच केलेली आहे. आणि मी रिसेंटली अजितदादांना जेव्हा भेटलो होतो तेव्हा पण मागणी तीच केली होती की गोकुळनगर पठारावरचं बीडीपी झोन हटवा. का हटवा? कारण पलीकडे एनडीए सारखा मोठा बीडीपी झोन आहे, त्यामुळं तुम्ही जर हे हटवलं तर तिथं ऑलरेडी काही गोष्टी, एक मजलीचीच परमिशन आहे तिथे, तिथले रस्ते आणि बाकीच्या गोष्टी तरी गोकुळनगर पठारावरची होतील. आणि बराच जनसंपर्क आहे माझा तिथे. येणाऱ्या काळात या दोन्ही ठिकाणावरनं चांगलं मतदान मला मिळणार.
भाऊ, युवकांनी राजकारणात यावं का आणि का यावं? कारण राजकारण एक चिखल समजला जातो, तर तुमचं याच्यावर काय मत आहे?
APJ Abdul कलामांचं अग्निपंख हे मी पुस्तक वाचलेलं आहे आणि त्याच्यामध्ये APJ Abdul Kalam म्हणतात की सुशिक्षित वर्गाने राजकारणात यावं. जर ती सुशिक्षित लोक राजकारणात नाही आली तर अशिक्षित लोकांची तुम्हाला गुलामी करावं लागेल आणि तेच कुठंतरी आत्ता पण होतंय.
क्या
त्यामुळे माझं खरंच सुशिक्षित जे तरुण आहेत त्यांना विनंती आहे, तुम्ही राजकारणात या, चांगल्या पक्षात जावा, ज्या पक्षात तुम्ही काम करू शकता, ज्या पक्षामध्ये गेल्यानंतर जनहिताच्या कामासाठी तुम्ही आवाज उचलू शकता, तुम्ही आंदोलनं करू शकता, अशा तुम्ही पक्षात जावा. जो हिंदू मुस्लिम करतोय किंवा काहीतरी जातीचं राजकारण करतोय किंवा इतर काहीतरी प्रलोभन देते, अशा पक्षात जाऊन ती लाचार आहेत, ते नालायक आहेत, तर तुम्ही सुद्धा त्याच पक्षात जाऊन तुम्ही लाचार होणार, तुम्ही नालायक होणार. त्यामुळे चांगल्या पक्षात जावा आणि खरंच जनतेच्या हितासाठी कामं करा. आयुष्यामध्ये तुम्ही जी कामं करता तीच कुठंतरी मोजली जातात. माणूस मेल्यानंतर एकही रुपया घेऊन जाऊ शकत नाही, खाली राहतं तुमचं चांगलं नाव.
शिवणे हे जे गाव आहे पुणे महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झाले आहे, त्याला एक्स्ट्राचा जादाचा टॅक्स लावलाय त्यांनी, तर त्या संदर्भात तुम्ही काय केले?
मी साधारणतः 2.5 वर्षापासून समाविष्ट 32 गावांमध्ये जो वाढीव टॅक्स आहे तो टॅक्स कमी करण्याची एक कृती समिती स्थापन केलेली आहे, त्याचा मी सदस्य आहे. आणि मी 2-2.5 वर्षापूर्वी वेगवेगळ्या आंदोलनामध्ये सहभागी होतो. त्यावेळेस अजितदादा उपमुख्यमंत्री होते, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, त्यांनी सुद्धा महानगरपालिकेला सांगितलं होतं की हा टॅक्स कमी करणार, किंवा आपल्या भागातील जे आमदार आहेत, जे भाजपचे शिवसेनेचे मंत्री कार्यकर्ते आहेत, त्यांनी सुद्धा सांगितलं होतं की आम्ही टॅक्स केला. तुम्ही बघितलं असेल मोठ्या प्रमाणात या भागात मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी सुद्धा झाली होती की आम्ही टॅक्स कमी केला, आम्ही टॅक्स केला, पण प्रत्यक्षात असं काही झालेलं नाही. मी आता 2 दिवसापूर्वी सुद्धा सुप्रियाताई सुळे यांना भेटलो की असं असं ताई टॅक्सच्या बाबत काहीच झालेलं नाहीये, तर आपण कुठेतरी लक्ष द्यावं. आणि तुम्हाला सांगतो मी, जी लोक ह्याचं आंदोलन टॅक्स कमी केला, टॅक्स कमी केला म्हणून बॅनर लावत होती, किंवा जी लोक भांडत होते आम्ही टॅक्स कमी करणार, आता ती लोक काय बॅनर लावते ते माहितीये का?
हम्म.
महानगरपालिका अभय योजना 75% दंडमाफ.
हम्म.
म्हणजे जनतेने पण याचा खरंच विचार करायला पाहिजे. जी लोक तुम्हाला टॅक्स कमी करून देऊ शकत नाही ती लोक आता तुम्हाला काय सांगतात की तुम्ही वाढीव टॅक्स भरा आणि दंडाच्या रकमेवरती 75% सवलत घ्या.
हम्म. हम्म.
म्हणजे खूप अवघड आहे. कसा कुणाला थोडक्यात घोडा लावायचा हे आपल्या भागातील राजकारण्यांकडनं शिकायला पाहिजे की हे कुणाला सोडत नाही.
हम्म.
ही आपल्या भागातील राजकारणाची खरी वास्तविकता आहे.
बरोबर. भाऊ, सुप्रियाताई सुळे खासदार यांचे आणि तुमचे चांगले जिव्हाळ्याचे संबंध आहेत.
हम्म. हम्म.
तुम्ही त्यांना लोकसभेला म्हणजे खासदारकीला चांगली मदत केली.
हम्म.
तसंच तुम्ही सचिन भाऊ दोडके आमदारकीला त्यांना चांगली मदत केली.
हम्म. हम्म.
त्यांच्यामुळं कुठेतरी तुमच्यामुळं त्यांना बराचसा फायदा झाला.
हम्म.
तर तुम्हाला काय वाटतं की येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते तुम्हाला मदत करतील का?
मी हातात जे पण काम घेतो ते इमानदारीने करण्याचा प्रयत्न करतो. लोकसभेला मी इमानदारीने सुप्रियाताईंचा प्रचार केला आणि मी मताधिक्य सुद्धा दिलं माझ्या भागात. आणि विधानसभेलाही सचिन भाऊंचा मी चांगला प्रचार माझ्या भागात, माझ्याकडे 20 बूथची जबाबदारी दिली होती, त्या 20 पैकी 17 बूथ प्लस आहेत सचिन भाऊला. आणि सुप्रियाताईंच्या वेळेस जवळपास 18 बूथ रामनगर भागातले प्लस होते. बाकीच्यांचं माहिती नाही, पण सुप्रियाताईंचा त्यावेळेसचा शब्द आहे की निलेश तुझ्यासारखा होत करू कामं करणारा, जनतेचे प्रश्न उचलणारा युवक कुठंतरी पुणे महानगरपालिकेच्या सभागृहात जायला पाहिजे, हे ताईंचा शब्द आहे.
क्या बात.
आणि त्या अनुषंगाने ताईंनी काही शब्द दिलेला आहे मला, येणाऱ्या काळात मी त्यांना त्याची आठवण करून देईन.
नक्कीच. भाऊ, जाता जाता आमच्या प्रभाग क्रमांक 32 मधल्या नागरिकांना, मतदारांना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती तुम्ही काय संदेश द्याल किंवा काय आवाहन कराल?
खरं तर आपल्या प्रभाग क्रमांक 32 वारजे, पॉप्युलर नगर आणि शिवनेचा भाग, या भागातील सुशिक्षित नागरिकांना मी आवर्जून विनंती करतो की हिंदू, मुस्लिम आणि इतर प्रलोभनांना बळी पडू नका. कोण काम करतंय याचं नक्कीच तुम्ही एकदा पहा, कारण तुमच्याकडनं सर्वात जास्त अपेक्षा आहे. त्याचप्रमाणे मध्यमवर्गीय जो आपल्या भागातील नागरिक आहेत त्यांनाही माझी विनंती आहे, जे गरीब नागरिक आहेत त्यांना विनंती आहे, 500 रुपये कोण देतं याच्यावरती मत देण्याचं तुम्ही ठरवलं तर येणारे 5 वर्ष परत तुम्हाला कोणीच वाली राहणार नाही. त्यामुळे कोणत्याही ट्रिपला, कोणत्या प्रलोभनांना, कोणत्याही आमिषांना बळी पडू नका. कोणी 500 1000 देत असेल तर घ्या, पण निवडणुकीमध्ये मी 4 वर्ष झाले सातत्याने कामं केली आहे, म्हणजे कामं बघा. आणि जर तुम्हाला योग्य वाटत असेल, हा निलेश वांजळे तुम्हाला तुमच्या घरातला वाटत असेल, हक्काचा वाटत असेल तर मला मतदान करा. धन्यवाद.
भाऊ, वेळात वेळ काढून तुमच्या बिझी शेड्यूलमधनं आमच्या स्टुडिओला भेट दिली त्याबद्दल आमच्या टीमकडनं तुमचे फार फार धन्यवाद आणि पुढच्या वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा.
तुमचे दृष्टिकोन चॅनेलचे मनापासून धन्यवाद की माझ्यासारख्या सामान्याला तुम्ही पॉडकास्टसाठी योग्य समजलं, यासाठी सर्वांचे धन्यवाद.
धन्यवाद.